मसाजोगचे मयत सरपंच संतोष देशमुख यांना जाऊन आज सतरा दिवस पूर्ण होत आहेत मात्र ज्या सरपंचानं तीन टर्म आपल्या गावामध्ये के सेवा केली त्या सरपंचाचं घर देखील संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे माध्यमांनी दाखवलेला आहे त्यांची आज बिकट परिस्थिती आहे त्यांना न्याय मिळावा अशी मागणी आता वारंवार महाराष्ट्रामध्ये होते अठ्ठावीस डिसेंबरला मोठा मोर्चा देखील सर्व पक्षीय काढणार आहेत मात्र विशेष पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील विविध भागामध्ये आणि गाव गावखेड्यामध्ये संतोष देशमुख यांना मदत मिळाली आहे मदत फेरी काढण्यात येते माझ्यासोबत गावकरी आहेत त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहेत कशा पद्धतीने ते मदत करत आहेत काय त्यांच्या भावना आहेत आणि कशा पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे कारण आज सतरा दिवस पूर्ण होतात सात लोकांवरती गुन्हा दाखल आहे खंडणी मधील फरार आहे पोलिस का, का पाठीशी घालतात हे पाहण्या महत्वाचं असणार आहे गावकरी आहेत त्यांच्याशी बातचीत मदत बात काय भावना आहेत मसाजोगचे चे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची जी निर्घुनपणे हत्या करण्यात आलेली आहे जी माणसाच्या अगदी मानवी देहाला काळीमा फासणारी आणि अत्यंत कुरुरनीय कुरुर आणि निंदनीय आणि महाराष्ट्राला मान पुरोगामी महाराष्ट्राची मान खाली जाणारी अशी जी घटना या महाराष्ट्रात घडलेली आहे आणि विशेषतः ती बीड जिल्ह्यात घडलेली आहे ज्यांच्या ती वरद असताना घडलेली आहे ज्या लोकांनी एकत्र येऊन ती घटना घडवलेली आहे तर अशा या घटनेचा निषेध म्हणून आम्ही साक्षात पिंपरीकर त्याचा निषेध करतो आणि त्याचबरोबर त्या कुटुंबावर जो अन्य अत्याचार झालेला आहे त्याला एक आर्थिक मदत म्हणून आम्ही गावकऱ्यांनी साक्ष पिंपरी की आम्ही मदत फेरी काढलेली आहे आणि त्यातून आम्ही त्या, त्या कुटुंबियांच्या सोबत आणि अशा घटनेला निषेध म्हणून आम्ही एकत्र आलेलो हो। आहोत मदत फेरी काढताय काय भावना आहेत परत सतरा दिवस पूर्ण झाले आहेत लोकप्रतिनिधीला अपहरण करून खून करण्यात येतोय प्रशासन कुठेतरी ठप्प बसले माझी भावना मी इतिहासात वाचलं होतं संभाजीराजेची इतकी क्रूर हत्या त्यानंतर आज बघितलंय की वाल्मिकराला एवढ्या क्रूर हत्येने मारलंय संतोष देशमुखला एवढ्या क्रूर हत्येने मारलंय त्याच्यामुळं माझं मनातून असं तळमळ झाली आणि आम्ही गावकऱ्यांनी सगळ्यांनीच ठरविलं की त्यांच्या कुटुंबियाला काहीतरी मदत झाली पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्राचं बिहार झालंय की काय एक गुंड चार तीन चार जेल बंद केले आणि तीन मोकट फिरते शासनावर मी माझा पूर्ण निषेध चालू शासनावर समजा काय मदत फेरी काढली काय भावना आहेत मदत फेरी काढली काय भावना आहेत कसा न्याय मिळाला पाहिजे काय सांगाल जे काही हत्येकारी आहेत यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि सिंधुदुर्ग देशमुख साहेबांना न्याय मिळालाच पाहिजे सोबत आणखी काही बांधव आहेत त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार काय का सांगाल मदत फेरी काढताय सतरा दिवस पूर्ण होत आहेत काय तुमच्या भावना व्यक्त करा काय सरकार मी सरकारतर्फे एवढं सांगणार आहे की जे काही गुंड आहेत संतोष सरपंच तरी त्यांना न्यायालयात विशेष न करताना भर चौकात त्यांना फाशी द्यायला पाहिजे एवढीच माझी भावना आहे नक्कीच हे गावकरी होते पुन्हा एकदा काय भावना काय विषय सांगा पुढे जरा भावना काय तुमच्या गावकऱ्यांच्या भावना याच आहेत की अत्यंत तीव्र भावना आहेत लोकांच्या मनामध्ये याबाबत खूप मोठा रोष आहे आणि चीड निर्माण झालेली आहे आणि अशा घटना महाराष्ट्रात पुन्हा घडता कामा नाही आणि यानंतर अशा प्रकारचं कोणी धैर्य निर्माण करू नये म्हणून ज्या लोकांनी अशा प्रकारची जी घानेरड वर्तन केलेलं आहे या वर्तनाला शिक्षा झालीच पाहिजे अशी ही प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये खतखत आहे आणि सरकार ज्या पद्धतीनं आज मला सांगा आज सतरा दिवस झालेले आहेत या घटनेला आणि आजही ही गुंड लोक मोकाट फिरतायत किंवा सरकारला अटक होत म्हणजे सरकारकडून त्यांना अटक होत नाही यात मध्ये सरकारचा अपयश आहे सरकारनं त्यांना तात्काळ वेगवेगळ्या पद्धतीनं आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून संबंधितांना न्याय मिळून त्या संबंधित ज्या लोकांनी ही घटना केलेली आहे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी तीव्र भावना आहे फेरी काढताना कशा पद्धतीने मदत पोहोचवली आमच्या ज्या सर्वसामान्य लोकांच्या भावना आहेत त्याच प्रतीक म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ही मदत फेरी काढलेली आहे आणि जेवढी काही मदत आम्ही त्या या माध्यमातून मिळणार आहे ती आम्ही मसाजोग इथे दे जाऊन देशमुख कुटुंबियांना देणार आहोत मदत फेरी काढली काय भावना मदत फेरी म्हणजे लोकांच भावना आहे ना असं व्हायला नव्हतं पाहिजे आतापर्यंत इतिहास आहे की कि किती बार झालं पण असं कधीच नाही माणसाची इतकी हत्या झाली कि बेहारपेक्षा बेकार जातात अशी हत्या व्हायलाच नव्हती पाहिजे आम आमचे असे म्हणणं होत नक्कीच संतोष देशमुख यांना जाऊन आज सतरा दिवस पूर्ण होतात आणि त्यांच्या कुटुंबियांना एक आर्थिक मदत मिळावी ही भावना आहे याच भावनेतून आज, आज गावकऱ्यांना मदत फेरी काढायच्या घटने निषेध व्यक्त केलेलाच आहे त्याचबरोबर या तात्काळ अटक करावी आणि सात आरोपींवरती गुन्हा दाखल आहे त्यापैकी चार आरोपी अटक आहे ते म्हणजे विष्णू चाटे असेल केदार असेल आणि एकंदरीत पाहायला प्रत्येक गुले असेल मात्र याच्या घटनेमधील मा सुदर्शन जे गुले आहेत त्यांनी अपहरण केलं तर त्याच्या कारपीमधून अपहरण झालं हा सुदर्शन घुले आणि आणखी दोन लोक जे आहेत ते फरार आहेत त्यांना पोलीस का पाठीशी घालतात या संदर्भात बीडचे पोलीस अधीक्षक तत्कालीन अविनाश बारगळ यांची देखील मुख्यमंत्र्यांनी सभागारामधून बदली केली मात्र याच्यानंतर नवनीत कावून त्यांना पोलीस अधीक्षक म्हणून पाठवले डोंग काढून काय आक्षेप घेतात हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे मात्र आज तरी या गावकऱ्यांनी मदत फेरी काढून त्यांच्या कुटुंबियांना मदत देण्याचं ठरवलेलं दे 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 आहे मुंबई मुंबईसाठी योगेश काशीत बीड